5-3-2 खेळतात भावनो, तुम्ही नक्की बघा.
ह्याच्यात असा कसा
तुम्हाला येत नसेल तर आम्ही इथे शिकवतो.
पहिला हात
तरी पण तसा मी घेतला हात.
बघूया राज कुठली पानं आहेत.
बीच कवर झालाय.
हायला चार एक दिसत आहेत. तुझ्या क एक पण चार दिसत आहेत.
अरे एकटं गेला, एकटं का पुढे ठेवलंय?
तुझ्या क दाखव. एक पण चार एक्के आहेत. असं असं किती एक्के झाले?
अरे एकटे हात घेतलाच नाही यांनी.
राजा पान दाखव, पान दाखव. ए मोबाईल दे.
तीनात झालेले आहे. चौथा हाताची तयारी, हुकमाची उत्तरी.
ऐकत नाही राज.
टाका चला, टाका टाकेची लढत. टाका राणी, टाका टाका टाका.
हो गया. कोण हात जास्त उडतो? अरे रातचे झाले वाटतं पाच हात.
चल टाक, मला माहितीच तू आहे. त्याकडे राणी आहे.
राणी राणे कुठं आहे?
टाक टाक कर. तीन माझे पाच हात झालेले आहे.
माझं काय 3 हात येत नाही.
टाक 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 टाक
कधी पत्त्याने खेळले हो काय? बघा 5-3-2 चालू आहे इथे. इकडं बघा, याचं पाणी दाखव भावा तुझी.
एके वाजली
अरे मी आला तर चाटून कस मोबाईल.
तू याडेच केलाय.
आप्पाची दोन हात होते.
अरे मोठा डॉन माहिती आहे इकडे.
ओ मशी राणी
आलं माझं 3 हात.
हे आमचे आप्पा, आमचा विसुदा, हा राज.
आणि त्यांचा हात बरोबर.
तुम्ही यायला बघताय व्हिडिओमध्ये.
तू पाच वाला,
एक गँग आली इकडे, गँग बसली दुसरी आहे काय मोबाईलवर.
तू 5 वाला आता. हा 3 हातवाला
त्याला कोण सांगितलं हा पाच वाला?
हा 3 हातवाला 5 हातवाला झालाय सुरुवात.
आणि 5 पानं एकदम वाट.
बोलताना तुझ्याकडे बघितला फक्त बस.
ओ my God.
एकदम येतो मग सगळे एक एक जातात.
एक एकदम एकदम नाही, एकदम करायचं असतं तो वाटायचं आजचा खरा लागत सगळ्यांना समजतं काय?
अरे हो हो हो, भांडता वाशेल एवढीसाठी. आयला येतो का नाही खेळायला तुम्हाला? काय नावापुरतं खेळता हो?
काटायचं आणि 5 पानं वाट.
उलटा बोलला की झोप चापटावायची सरळ.
फॉर्च्युनर, फॉर्च्युनर
अरे हो, तू गाडी कुठली घेणार ते सांग.
MAT
MAT. राज तू कुठली घेणार आहेस?
मी काहीच नाही.
पत्ते पिशी.
राज अरे काढणार आहे.
सोम तू कुठली गाडी घेणार आहेस?
राज सांग.
सोम ढोलकी.
सोम आयला याला ऐकायला येत नाही,
अरे 5 पानं वाट, परत तुरुप लावायचं आहे.
हा ठीक आहे.
याला ऐकायलाच येत नाही भेंडीकर.
हो सो गाडी स्पेलिंग काय के
काटा गेला तुला
की अरे की स्पेलिंग बदला की वाय माहिती आहे.
चौकट.
नवीन गाडी आली आपल्या इथं भारतात,
अरे आता काय करतो आपण?
किया.
अरे अशी तीन तीन मेहंदी कुठे
तीन तीन काय लावून द्यावा माहित.
काय नाही पानं वाटावं लागेल.
असं ती झाला बिजी कोण आहे कॅच घेशील ना? अरे बाय, कॅच पण नाही.
टाका घेते.
कडक. ओके, पहिला एक्का राजा ती पान दाखव, फालतू घेत नाही.
पहिला एक्का
आयला एक राणी, दोन राणी, तीन राणी आहेत. हा काय आहे भाष्य वाटते.
तूच घेतला असशील. थांब रे.
त्यासाठी एकत्र पानं टाकायचीच नसतात.
एकत्र पानं असतात. कधी खाल्लाय आणि
कधी खाल्लाय वासाडे आहे. तीन एक्के दिसत आहेत भावनो.
हे सुद्धा येड धावायचं, येड धावा एक नंबर.
एक दोन
काय वेळ झाला जरा पानं.
हॅलो,
चौकटचा एक्का.
मी खाली खालच्या
खाली खालच्या वडीचा आवडला नाही.
चिपळूण आहे.
नाही.
व्हिडिओ कुठे पोहोचला?
दाखव, भारी खेळता वा भावानं.
बाय.
हे आला का पिक्चर आला काय रे?
भारी खेळता हो.
युट्यूबला कशी
अय खेतल्या असून ग साले खेळतात कसलं माहितीत काय? हा कुठली गाडी घेणार माहितीये काय? फॉर्च्युनर बोलतो, फॉर्च्युनर. आणि हा MAT बोलतो.
ए, फोटो हा, ठेव.
दर्पण, तू असाच फोन केला होतास ना?
वाट वाट.
माझं दोन हात झालेले आहे.
ए
आता वाडावडी.
शिवम
हे सुद्धा आलं काय?
काय मला समजलंच नाही तो आला का नाही तो.
बंद झालं वाटतं.
चल
एक हात वडलेला आहे.
नंतर घेऊया थांब.
एकात वाढला ना राजने आमच्या.
लाईव्ह आहे.
फाटली बघ कशी
फाटली बघ कसली व्हिडिओ.
कसली फाटली.
शिवून भेटते काय बघा ना आपल्या
जरा क्वालिटी आहे आपली एकदम.
आपला टेलर तरी का आठवतोय?
तो खास माणूस आहे जरा.
आला तर काय
काय
बा अजून हिंदी पिक्चर आहे ना आता चांगला दुसरा.
तू केलाच डाउनलोड दर्पण?
हा मग ते मराठी दे चांगला कुठला तरी.
कॉन्टेंट मग जरा.
यायला स्वतः बघून जमली होती यायला हिंदी नाही हिंदी आणि आम्हाला शिकवा.
असू दे, आता हात वडलेला आहे मी.
हो दर्पण, बघितलंस पूर्ण तो?
मी आलाच यांना खेळताच येत नाही राहण्याचं, फक्त नाव पुरतं बसलेत.
मग काल
टाकला आणि
दशावतार
हा, मग
बादशाह आला.
काय बोलणार?
डाउनलोड करून
अरे येड्या, एकट्याची उतरी केली असतीस मला मास्टर गेला असता.
उतरी कुठली बदामची?
मला काय
सोन्या
बदाम पान असून चौकट टाकतो.
माझ्या मी तुमचा तीन
आता काय बोलायचं आला? ही अशी माणसं असतील तुमच्याकडे. हाय काय हाय काय हाय काय
राजूचा दोन, माझा एक आहे,
मग एक
काय बोलणार आता? आता काय बोलण्यासारखं काय ठेवलं नाही.
माझा एकच झालेला आहे.
ह्याचे दोन
याला हुकूम काय ठेवतात आणि टाकतात काय बघा. म्हणून यांना कुठे नेत नाही मी.
बाबू.
आम्ही जो नेत नाव येड्यासारखं.
तो माझा चौकट झाला नसता की चौकटचा एक्कावर टाकतेस ना.
याला ओळखतो काय?
माझा तुरका तुझा तुरका तेव्हा तुझी दशी सर होती.
हा
फार माहिती भोसडीवाले.
पाहिलं साला खेळतात कसं बघा.
आता नवीन हा नवीन.
आता नवीन काय तर नवीन काढले वाटतं की मला वाटतंय. बघूया थोडंफार. आपण पुढे बघतायत.
म्हणून व्हिडिओ.
हा दर्पणला शिवाय द्यायचं नाही.
लाव.
अरे देणार,
बदाम बदाम
हा?
अरे देणार.
जरा पाणी खतल्यावर लावलं असतं.
ए वाड्याला ओळखतो काय?
तरी पाच.
तुम्ही किती एक हात लावलाय ना?
इसमें तेरा ये ना
तू दोन हात देणार आहे.
तुम्ही देणार
विराज बोकड़े वाला.
माझा एक
तुम बुरी
हो का?
पान आला.
तरह फसोगे.
ए पबजी खेळण्यात वाया गेलेत पुढं.
मजा आली, लय मजा आली.
किंवा लागतो तुम्ही.
ए विसुदा पानं दाखव तुझी.
मला दोन हात देणार आहे का?
तुझी पानं दाखव. तुझी पानं नाही बघितली.
दोन हात.
हे दोन
असं नाही करायचं.
आमच्या विसुदाची पानं. काय हुकूम काय लागलाय
हा काय केला?
काय बदाम लावला आणि एकच राणी आहे, राणी आहे फक्त एकच.
दाखव. हा तू 12चा आहेस. मी आला जो एकच राणी आहे. तू एक कुठला आहे?
हा लावणार.
आहे बदामचा एक पान दिसतोय भावा ग. तू एक किती आहेत भाव? हा तिची पान दाखव. अरे वासाडा. पानं दिसली दाखव सगळ्यांना लाईव्ह मध्ये.
पहिलं आपले फॉलोअर्स जा पाणी बघ. दिसत काय झूम करू काय थोडा? जरा आम्हाला पण शिकवा कसं करता.
बरोबर बघा मारला म्हणजे.
मला अजून एक हात बनवायचा आहे.
आहेत पाच पानं आहेत मोजून.
आप्पा दोन देणार आहे ना.
इतकी पडले नाही भावनो.
आणि मला कसं बनवायचं हात देतो
हात घ्या, पाच हात ते अडीचशे पाच हात नाही असंच बसायला लागेल दिवसभर.
का?
हा.
लवकर पडला.
अक्का, अरे अक्का,
दे आता हे माझ्या व्यक्ती.
आणि याला जो तिन्यात तो घेऊन गेला. तिने हुकूम आहेत.
माझा पाच.
काय फायदा झालंय?
पाचच झाले लगेच.
यायला मला एक हात कोण हा दोन हात देणार होता.
हे बघ, एक हात टाकला.
दोन माझा एक वाढला
मी म्हणतो दोन.
काय लावता इकडे हात लगेच टाकला.
आणि दोन हात देणार तुम्ही माझ्या बरोबर झाला. तुम्ही एक कोणता तरी वाढला, एकच वाढला.
आप्पा तुझा एक याचा एक.
हा मला माहिती.
माहिती आहे मला.
तुझी किती आहे?
ए दिसायचा काय नाही बोलायचं.
यायला ये बुवा, असं दे, दोनच दे. तू एक मला दे आणि एक माझ्या दे.
काय
काय ते गप्पे गप्पे काय नाही, चल गप्पे बिप्पे काय नाही, चल.
त्यातलं काय वाटतं तुला काय तर सांग तुला. आता बघतोय आपला भाऊ, आता कमेंट करतो खायला बद्दल बघायला.
तुझे काय
काय
बाबा काय
पाहिजे? का तुझे मला
काटू दे, काटू दे ना, काटू दे, काटू दे ना.
ते तुम्ही लावतो रे.
कापायचे?
बदाम
ए शिव,
बदाम.
आज शनिवार 20 तारखेला होते ना? आज 21 तारीख आहे.
पाचशे दिली, तीन तीन जाऊ लागतात.
असं ते भाव वाटतोय ना चांगला असं सांगता.
काय झालं ते? बदाम लावलाय बदाम. राज काय करणार आहेस तू? हा देणार आहेस काय?
ए तू किती बोललाय?
तीन हजार वाटतं.
मला तू एक हात वाढलाय ना?
अरे देतच नाही.
चल चला, कोण बोलतोय?
अरे तीन पत्तेच खेळायचा होता, तोच राहिला त्यातले.
तू तू
किशू, त्याच्या माझ्याकडे बघत जाऊ नको तू.
हम्म. तू खेळ ना.
पानं लावतो व्यवस्थित. काय तो सांगितलं, तो बदाम सांगितलं ना. काय येडायच करू जरा खरं तू.
मॅडम सांगतात याला घेऊ एक पान नाही अवघा काय पण सांगेल, इतकंच चौकट सांगायचा.
बदाम सांगतात येड्यासारखं काय पण सांगतो. चौकट बिकट सांगितलं असतं तर मी मान्य केलं असतं.
मान्य केला म्हणून अजून काय मेले हे असं.
राज हात
हा
येणार ना मला तू.
पण दोन दे, मला नको सांगू.
एक हात.
गाडी दोनच हात देणार आहे.
हा, कोणता
माझा एक हात मला दे तू माझा.
हे बघ, तीनच देणार.
कोणता मोबाईल आहे तो?
घेतो.
ऐकायला पासवर्ड काय?
तुझा पासवर्ड फोन झाला मोबाईलला. राहू दे, तुझं पण दे.
फुकट घ्या, फुकट घ्या, फुकट.
फुकट घ्या. हा कुठला पासवर्ड फुकट घ्या? कारण ते फुकट दिसता तुम्हाला.
फुकट असं. मी किती आत या?
दोन.
तुलाच माहित नाही.
हा.
मला घे. भारी चालतंय का?
वाढते माझं.
बदाम आहे ना रे? काय म्हणलं, बदाम ना?
बदाम होतो नाही बदाम. पाव हे सोडून 5, 6, 8, 9 दिसत.
काय
माझा
झाला काय? एक झाला ना?
आता भांडत बसा बोलले.
हा.
हा, अजून एक.
किती हात बाकी आहेत आयुष्यात? काय हातच वाढायची इच्छा काय
मग दोनच देणार का तीन कशाला?
एक्का मार, एक्का.
इथे?
त्यांना ते एक्का मार, त्यांना ते एक्का मार.
टॉप.
चालू
बदामचा एक्का मार.
आहे. पासवर्ड काय आहे? विसरलो पासवर्ड. मोबाईल तरी आहे
आणि दोन.
त्यात विसरलो ना.
हा.
तू दिल्या दोनच क्लिअर.
तुला झालं?
का?
क्लिअर झालं ना? आता आहे कोणाची?
तुझी दुसरी.
आहे ना?
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
किती जण आले?
तुला एक्का टाकाय पाहिजे होता.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
झाला तर कसं आपण झाला.
तुला खायला देते,
आता
खायला देते, पाणी घेऊन येते.
एक वळला. किती वळायला गेला गेला नाही माहिती आहे ना.
आपल्या गावात गेला नाही. इथं काय नाही आता गलती करीत
आम्ही जाऊ शकतो आणि पाच चालू ना ते.
ए पोरा.
पाच चालू ना.
Like आपल्या भावासाठी, दुसऱ्यासाठी आणि रावल्यासाठी.
काय समजत पण नाही.
काय झालं? तुला क्लिअर करू पाहिजे, तो
चला.
का?
क्लिअर करतो, क्लिअर इथं म्हणजे हात उचलला की मला द्यायची गरज नाही. जर हात मला सांग.
मला सांग ना बाबा, वाढणार याचा सांग ना.
बादाम.
पोरं एवढी एवढी यांची का डायरेक्ट.
नऊ वाजे.
आपल्या पोरांची ओढ लागली.
काय
बादाम.
जवाब बोल ना, आम्हाला पण ऐकायला.
ना.
होय, नाही दाखवत आहे विशेषला.
पाणी दिसतोय रात्री.
काय लागलं तू किल्ला बघ.
काय लावलाय तू? बघ, बास्का दिसतोय, रानू आहे, नागडे आहे.
हे काय लावलंय मला सांग. विरोध व्हॉलीबॉलची तू टाकलेस. त्याची पोरं जिंकलेलीची व्हिडिओ आहे.
आहे ना.
फायनल. नाही.
फायनल नाही.
हो?
कोण गेला भेंडी गव्हाण, भेंडीचा पवार?
टाक मग.
अगं हा
टाक ना बाजूला आहे.
मागवणार इथे होता. हे चालू कर ना.
लाईव्ह.
इन्कम चालू झाली. त्याच्यानंतर आमची पण इन्कम
इन्कम बोलतो इसको $100.
त्याची म्हणजे काय?
किती
खेतल्याने कमेंट केला मी याला.
लेट येते.
हो.
राशीबाग
आणि क्लेडी वाला.
एक दोन आहे, दोन दोन
किती वाढू, किती वाढू,
मार मार मार, सुरुक मार, सुरुक मार, सुरुक मार.
दोनच झाले.
किती वाढू सांग.
तुझ्या वाय
सुरुक का नाही मारला?
माझं पूर्ण आहे, फुल आहे.
सुरुक मार.
काय
अरे बघा, मार ना बिंदास बिंदास मार.
तसं पीस पीस
चौथा बाणा असतो ना मारायचं.
पत्त्यांचा वाटलेला,
मार बादशाह, मार बादशाह. हा बादशाह नाही मारला.
पत्त्यांचा वाटलेला.
खेळता येत नाही, नावापुरतं बसलो. काय बोलणार आहे ना इकडं.
दोन हात खाली वरतोय.
हो हो.
काय भाऊ,
बॉलला बघ,
आज रविवार, सर्व घरी आहे.
हात बॉलला बघ.
झाला काय?
ए तिवलकर या
पत्त्यान खेळतोय.
हा हॅलो.
टेंडर
हा हा खेळतो.
काय तू गेलतोस काय? हे विराज.
ए हा बघ, तू पाच हाती आहे.
हम भी खेलेंगे ब्रो.
हा काय ह्याच्यामध्ये पाच घ्यायचं आहे, मग तुमची काय करायचं आहे?
पास आती है.
मग मला विचार.
पाहिजे बघ आता, पाहिजे बघ, पाहिजे बघ.
वाजून घे तुला.
<laughs>
ए बोल, त्याला येत नाही. सात बोलला काय?
सात.
हा पाच असते भाऊ ना.
आई गावला
मी त्या काय बोललो, पाच हाती आहे.
हा
हा, त्यातले एक हात त्याच्याकडे घ्यायचा आहे.
हा
बरं ठीक आहे, सहा बोललो असतं तर पण मी त्याला समजून घेतले असते. हा काय बोलतो,
ओके.
सात.
सात घ्यायचा आहे.
<laughs>
हा इथं.
अग
हा बघ, इथं बघ, हा काय
बस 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 तिथं बस.
पाच असते भाऊ ना.
इथे किती हाती आहे?
एका राग येणार होता, त्याला किती करायचे?
पाच हाती. पहिला तुला पाच दिसणार.
चार. तो बोलतो सहा बोलतो. त्याला बॅनर लावायला लागेल खाली चिपळूणला.
ती
हे पाणी घेऊ काय?
Like करा लगेच.
काय नाही सांग तू.
तुला
ऑनो
तुझे पण घेऊ काय?
कशाला
हा एक पण एक पण एक पण एक आहे.
एक पण घेऊ काय? हा कुठला विषय?
दाखवतो, ओपन कर डायरेक्ट.
काय काय ओपन तूच दाखवता जाता सांगतो नाही इतकी म्हणून.
ना
हे भांडायचं नाही, फालतू विषय.
चालू वय
काय तुझ्या कुठल्या प्रकारचं ते जेवण समजत नाही.
हा कसं असतं हमारे यहाँ ऐसा ही होता है.
काय कसं असतं रे? हात चालू पिटला, माझी उचकी गेली.
शंभर ठिकाणी कमाल.
हा काय खूप आहे.
काय करायचं? आम्ही पण गेलो ना, आमचे पण हात पिटले.
ए
हा म्हणजे पाच हाती पण गेलो की अहो पाच हाती माझी तुला काय येते
कसा तू पाहत होती ना
याला कशाला इतकी मला सांगितलं द्यायला नसतं, गपचूप खायला द्यायला असता,
हा हा हात पण पिटले काय?
तिथलं मग
हा आता ते ना तुला किती आता किती
पिटलं आता, पिटलं बाबा, पिटलं.
त्याला बरोबर द्यायला असता. हा इतकी असं भाषे द्यायला असतं सांगायचं ना.
हा हा आता तुला समजलं तुला कसं लागायचं तो पाच पाच तुला सांगायचं तुला तुला बघतो काय करतो
त्याच्यात काय आता होते आता झालं असतं. हा, बाकी काय झालं असतं चौकट बिंकट काय
पाच किती करणार भावा तू?
सात
मगाशी कसा पाच अच्छे होता, एका जागेकडून गेला होता, म्हणजे
हा कुठलं काय
30 ना दाखवतो ना.
त्याला फक्त चार करायचे होते. त्याला विचारलं किती करशील, सात करायचे.
मला एकटा द्यायला नाही.
असं दे हो, असं.
याला नाही हो, किती दे त्याला पहिले पाच पाच, त्याला पहिले पाच पाच.
हा कोण आता उठू चालू चालू मग कसं राहतो.
फक्त सगळ्यांचे दाखवणार दोन ते.
मी मी असं फालतू करायला लागलो तू ठरणार नाही.
ए मी दाखवत नाही, मी फक्त मोबाईल मध्ये दाखवतो, त्याला दाखवतोय. तो काय लाईव्ह आलाय बघायला?
हा अजून नको बस जा.
बॉय
हा ओके.
अरे दे, अरे पानं दे की अजून.
तुला पाहिजे नाही काय?
नेट बंद करून पाच अजून ही दे, पाच पाच दे परत.
ए मोबाईल दे सनी, सनी
नाही जमली.
तीन तीन दे, तीन दोन तीन दोन दे.
तू खेळ.
चालू गेला.
चल, किती किती द्यायचे?
पाच पाच द्यायला लागलो तर अजून पाच पाच परत दे.
पहिले पाच पाच दिला काय?
हा, परत पाच पाच दे.
हाफ चड्डीवाले आमचे, हाफ चड्डीवाले दाखव.
हा होता जरा.
हे बघा हाफ चड्डीवाले.
काय तू
काढ काढ. काय इसको कुछ नाही आता हिंदी बघा भावाचा.
म्हणू नको.
भाई का हिंदी बढ़िया बढ़िया बढ़िया.
तुला किती आहे? तू दोन हाती आहेस ना?
चौथी गेल.
दोन हाती आहेस ना?
ए हट.
नाही मी पानं नाही दाखवू, शपथ नाही दाखवत.
तू दोन हाती होतात.
पानं दाखवू नको मला, मी लाईव्ह आलोय ना.
काय पैसे नाही असं 3 2 5.
तू पानं बघतो. हा ह्याला ह्याला पैशांचा दिसतो सगळा गेम वासाड्याला.
तो चले उतरी झालेली आहे.
ए थांब, काय टाकलं? थांब थांब.
पाण्याला जाते.
टाक काहीतरी.
आई शपथ तुला.
येड्या पानं दाखवतेस का मला?
<laughs> आता बघ म्हणजे म्हणजे तो वाकून बघतोय याला झ पत्त्यान खेळतोय
कडा कसला
ए
तू बघ की एक पान टाकायला दोन टाकतो.
त्याला पूर्ण हा काय लहान पान झाला वगैरे खेळत नाही.
हा आता ए दाखवायचे नाहीत.
हा असं काय त्या पान पाहिला तो पडला तो असं काय करतोय?
अरे त्याला येत नाही,
हे काय
मी आता खेळ नाही त्याला समजत नाही.
याला येत नाही.
समजत नाही मला राहू.
ए राहू दा, सगळी पानं त्याच्या हातात दाखवत असा. हे बघ असा पान दाखवतो त्याला, कुठला टाकू?
ते आता खेळ
अरे सगळी पाने टाकते ती येड्यावानी, तू खेळ नाही.
तो काय
ए, विराज या इथं.
निकेल केले ठेव ठेव ठेव
विराज इथं ये.
येली जो पासाड
आता घे.
विराज ये
खेळता येत नाहीत
एक हात घेतलास ना,
ना खेळायला इथं आता.
आणि आलेत.
एक हात घेतला ना काय तामी पेट
हो नंतर
हा वाजू घे.
तो वाजवलं.
<laughs>
साली उलटा आहे
सांग मला सांग, कसली कसली उतरी झाली?
हा
एकच झाली
कसली पण
<laughs> एक झाली किलोवर.
किलोवरची घेतलं
किल्ल्यावरती ना.
हा
भाऊ अजून भांडण मारामारी झाली काय?
ये किती
ये
नाही अजून झाली
पाना बघा भावनो.
हाती ओला आहे? दोन ना.
तरी पण विषय चालू आहे अजून. कॉलेज
मला एक चल
चल एक्का हा कुठला एक्का मारला? लयच एक्का मोठा मारलाय,
एक
लयच एक्का मोठा आहे.
बिंगा डाकला बिंगा उकला बिंगा आकला बिंगा उका बाबा पलुसयती एक सक्सेस मोकला बाबा तोकला बाबा आलो बाबा.
कधीची भांडण आहे ती? हा काय तुमची मारली असेल नंतर व्हिडिओ आपली आपल्याकडे.
मला माहित होतं ना, अपन को सब पता है ना टकरानी.
पाना बेकार दिसतात हा राजकामचे.
हा झाला game finish
Finish finish finish finish finish finish.
finish finish.
काय तू
भारी खेळतोस रे भेंडीवर.
मी तर बाद झालीस ना.
किलवर किलवर काय टाकलाय? 500. ओके काय तर दिसतोय राजकर एक पान शेवट.
पाच हात झालेले आहेत.
चल अरे हात बेकार घेतोय राजू आमचा. चल तो पण त्याचा भेंडी गवर असा पाहिजे माणूस
दे घे घे दाखवून घे.
तुझंच वाढलाय सगळं तुझं वाढलं.
खेळणारा. टॅलेंट आहे भावाकडे आपल्या.
दोनच वाजले दोन.
5-3-2 खेळतायत, 3 पत्ता नाही, 5-3-2.
लक्षात ठेव, समजलं काय? येड्या
तुम्ही काय
काय केलं आता?
माझं पाच केलं.
किती आले होतास तू?
काय पण कमेंट कराल. अक्षय
हा किती ओढलं
किती बोलले त्यालाच ना माहित, मग खेळतोच कशाला पत्त्यान. अरे मेली जो कुठं आणले याला काय समजत नाही,
मग तू ये तुझं
ते? कोणाचा हात ओढला?
त्यालाच नाही माहित. <laughs> वर त्याचा वर.
अरे मारायला भुसका डायरेक्ट
दुसरा गेम दाखवतो तुम्हाला. हा बघ हा गेम आहे फार.
दाखव चल हारते.
आणि यांनी हॉस्पिटल घेतलं का माझा बघ.
मारला नाही मारला.
नाही नाही
माझा मोबाईल चालू आहे का काय?
हो हो चालू आहे, मीच चालू केलाय का?
हा
त्याच्यावर घातलाय, त्याच्यावर बसला नीट.
हा बदाम हे बघ रे, तुझी बघ मला घे.
बदाम बघ कुठला आहे. <laughs> अरे तुला शिवायला सांगितले.
ओके.